पाहुणं लय पण बघू नका बरं का.
अहो.
काय विचारणार असाल तर विचारा.
तुला जेवण कराय सगळं जमतंय का?
होय, सगळे येते मला.
मग तर तुम्ही झाल्याच आमच्या वहिनी.
वहिनी, मग जाताना घराकडे न्यायची काय?
हे गपकी.
बरं, मग तुम्हाला पगार किती आहे?
महिन्याला वीस हजार आहे की.
मग खर्च करून शिल्लक किती राहते ती?
राहतेत की, महिन्याला पाच हजार.
नुसतं पाच? अरे तुझी लायकी आहे का माझी पोरगी बघायला आलायस?
अहो, असं काय बोलताय?
अरे मी माझ्या पोरगीला महिन्याला वीस हजार रुपये खायला देतोय. चला उठा, बाहेर वा.
अगं तू तर ऐक की. ए, वीस हजारचं खायला देणार आहे.
आता आणि काय रे?
जी पाच हजार शिल्लक राहते ती त्याची टाकी आणल्या.
टाकीचं मी काय करू?
तुमच्या संडासच्या टाकीत वीस हजारचं खायला बसत नसणार आहे. त्या टाकीजवळ ही पण टाकी लावा.